जर भावाभावामध्ये पोट हिस्से करायचे असेल, फक्त 500 रुपया स्टॅम्पवर, त्याला स्टॅम्प ड्युटी वगैरे काही लागणार नाही. 500 रुपयाच्या स्टॅम्पवर एकही रुपये मुद्रांक शुल्क लागणार नाही. सरळ डॉक्युमेंट रजिस्टर जाऊन करायचं नोंदणी अधिकाऱ्याकडे, मुद्रांक शुल्क अधिकाऱ्याकडे जाऊन नोंदणी करायचं, रजिस्ट्री करून देणार आहे आपण. 500 रुपयामध्ये पोट हिस्स्याची रजिस्ट्री करून देणार आहे, म्हणजे पूर्ण एकत्र रजिस्ट्री एकाच 500 रुपये स्टॅम्प पेपरवर. म्हणजे जसं आता पहिल्या काळामध्ये तुम्हाला तेवढी नोंदणी शुल्क, तेवढं रेडी रेकनरनुसार पैसे भरावे लागत होते भावकीमध्ये, तर भावकीमध्ये आता भाऊ बहिणीच्या हिस्स्यामध्ये आता फक्त 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आता संपूर्ण रजिस्ट्री पोट हिस्स्याची आपण त्या ठिकाणी वाटणीपत्र रजिस्टर करून देणार आहे 500 रुपयामध्ये. भाऊबंदकीमध्ये समजा रजिस्ट्री झाली, पोट हिस्से झाले, मग मोजणीचे पैसे किती घेतले पाहिजे भाऊबंदकीकडनं? फक्त 200 रुपये घेतले पाहिजे. 200 रुपयामध्ये पोट हिस्से मोजणी करून द्यायचा निर्णय आपण केला.